मी प्राध्यापक रमेश ज्ञानोबा सरवदे, अंबाजोगाई. सध्या मी श्री रत्नेश्वर कॉलेज, टोकवाडी, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा Beed येथे संगीत अध्यापकाचं कार्य करत आहे. गेल्या वीस वर्षापासून सांगीतिक कार्य मी अविरतपणे करत आहे. स्वरांजली संगीत विद्यालयाच्या वतीने शास्त्रीय संगीत, सुगम संगीत, लोकसंगीत, चित्रपट संगीताच्या माध्यमातून विविध विद्यार्थी घडविण्याचे कार्य मी या ठिकाणी करतो आहे. यापुढेही हे कार्य मी चालू ठेवत आहे. आनंदी युनिव्हर्स फाउंडेशन पुणेच्या वतीने मला आज दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी पंडित जवाहरलाल नेहरू सभागृह, घोले रोड, शिवाजीनगर, पुणे येथे महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पुरस्कार देऊन मला सन्मानित करण्यात आले. या कार्याबद्दलची खरी ही पावतीच आहे. माझ्या या सांगीतिक कार्याबद्दलची महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेच्या आशीर्वादाने मी माझे कार्य पुढेही चालू ठेवीन अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.